नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे शेअर नीती आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज तेवीस नोव्हेंबर, आज महाराष्ट्र विधानसभेचा निकाल जाहीर झाला. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेमध्ये जे तीन दिग्गज नेते आहेत त्यांचा आपण निकालाचा आढावा बघणार आहोत. यामध्ये अजीत पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सर्वात जास्त मते कोणाला मिळाली हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बघूया अजीत पवार. अजीत पवार यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या गटाचे युगेंद्र पवार हे उभे होते. काका पुतण्यांची ही लढाई खूप रंगतदार होईल असेच सर्वांना वाटत होते आणि तसा पिक्चरही बनवण्यात आला. परंतु ग्राउंडवरती काही रिॲलिटी वेगळीच बघायला मिळाली. इथे अजीत पवार यांना एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बत्तीस मते मिळाली, तर युगेंद्र पवार यांना ऐंशी हजार दोनशे तेहतीसच मते मिळाली. इथे आपण बघू शकतो की अजीत पवार यांना एक लाख आठशे नव्याण्णव एवढ्या मतांची लीड बारामतीतून मिळाली. आता पुढे आपण बघूया देवेंद्र फडणवीस. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाचे प्रफुल्ल गुडघे हे उभे होते, तर फडणवीस यांना एक लाख एकोणतीस हजार चारशे एक एवढी मते मिळाली. प्रफुल्ल गुडघे यांना एकोणनव्वद हजार सहाशे एक्क्याण्णव मते मिळाली. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांना एकोणचाळीस हजार सातशे दहा मतांची लीड मिळाली. पुढे आपण बघूया एकनाथ शिंदे, शिवसेनेचे सर्वात मोठे नेते. मित्रांनो, यांच्या विरोधात केदार दिघे, ठाणे कोपरी पाचखाडी या विधानसभेचा हा निकाल होता. इथे एकनाथ शिंदे यांना एक लाख वीस हजार सातशे सतरा मतांची लीड मिळाली. एकनाथ शिंदे यांना एक लाख एकोणसाठ हजार साठ मते होती, तर केदार दिघे यांना अडोतीस हजार तीनशे त्रेचाळीसच मते मिळाली. मित्रांनो, केदार दिघे हे मशाल या चिन्हावरती निवडून निवडणूक लढवत होते. तर अशा पद्धतीने आपण बघितले की या तीन दिग्गज नेत्यांना किती मते मिळाली. आता यांच्या तिघांचे जर कंपॅरिझन आपण केले तर इथे अजीत पवार यांना एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बत्तीस मते मिळाली, तर त्यांना लीड जी मिळाली आहे ती एक लाख आठशे नव्याण्णवची लीड होती. देवेंद्र फडणवीस जे आहे त्यांना एकूण मते मिळाली एक लाख एकोणतीस हजार चारशे एक, त्यांना लीड होती एकोणचाळीस हजार सातशे दहा. तर सर्वात जास्त लीड होती एकनाथ शिंदे यांना, एक लाख एकोणसाठ हजार साठ मते त्यांना मिळाली, तर त्यांची लीड होती एक लाख वीस हजार सातशे सतरा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर शेअर नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.